कुशल उद्योजक सिद्धांत सीड्सचे मालक सिद्धांत नवले पाटील यांनी सिद्धांत सीड्स फार्मवरती एक मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये बोलताना ते म्हणाले की, मी जरी शहरांमध्ये शिकलो असलो तरी माझी नाळ ही ग्रामीण भागात जोडली गेलेली आहे. ग्रामीण भागामध्ये विकास कामासाठी मी कायम प्रयत्न करू शकतो या हेतूने या राजकारणामध्ये येण्याचे ठरवले आहे. राजकारणामध्ये येत असताना राजकारण नाही तर समाजकारण करायचे असल्याचे त्यांनी आपल्या भाषणातून बोलताना सांगितले. तसेच मी अनेक गावोगावी जनतेमध्ये फिरलो आहे. खूप कामे लोक घेऊन येत असतात, परंतु विकास कामं करण्यासाठी मला अनेक समस्या भेडसावत होत्या. ते कामे करण्यासाठी असंख्य अडचणी राजकारणामध्ये मी नसल्यामुळे येत होत्या. म्हणून मी आज राजकारणात येण्याचे ठरवले व त्या राजकीय पदाच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचे काम मी पुढील काळामध्ये करणार असल्याचे सिद्धांत नवले पाटील यांनी बोलताना सांगितले. त्यांनी हा मेळावा सिद्धांत सीड्स कंपनी फॉर्मवरती Bhenda येथे घेतला. तसेच यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना भाषणांमधून सिद्धांत नवले यांना पुढे येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा आग्रह करण्यात आला. या मेळाव्याप्रसंगी मंचावरती हरिभाऊ नवले, रविदादा नवले, सरपंच Bhenda खुर्द, किशोरभाऊ मिसाळ, Bhenda ग्रामपंचायत सदस्य, नामदेवराव शिंदे, उपसरपंच Bhenda बुद्रुक, दादा गजरे, उपसरपंच Bhenda बुद्रुक, पंढरीनाथ फुलारी, उपसरपंच Bhenda बुद्रुक, डॉक्टर लहानू मिसाळ, सरपंच Bhenda बुद्रुक, संतोष महापूर, Bhenda ग्रामपंचायत सदस्य, किशोर शिरसाट, सरपंच गोंडेगाव मसले, दत्तात्रय शिरसाट, उपसरपंच गोंडेगाव मसले, भाऊराव ब्राह्मणे, उपसरपंच दिघी, पोपटराव हजारे, सरपंच पिचडगाव, संदीप गव्हाणे, उपसरपंच पिचडगाव हे मान्यवर तसेच हजारोंच्या संख्येने युवक व ज्येष्ठ मार्गदर्शक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या संवाद मेळाव्याप्रसंगी उपस्थित होते. Aamhi Newaskar Newsसाठी प्रतिनिधी मंगेश निकम, newasa.
पार्श्वभूमी अशी आहे, सर्वांनी उल्लेख केला, पण सर्वप्रथम मी एक कृषी पदवीधर आहे आणि वडील हे पहिले शेती करायचे, शेतीत ते कृषी व्यावसायिक झाले आणि आता ते एक उद्योगपती आहेत. हे सगळं पार्श्वभूमी असताना त्यांचा मला आग्रह होता, त्यांनी गुजरातमध्ये एक कंपनी अक्वायर केलेली, त्यांचा आग्रह होता, अण्णांचा आग्रह होता का तुम्ही गुजरातमध्ये राहून व्यवसाय केला पाहिजे, पुढच्या गोष्टी तिकडं आपण वाढवल्या पाहिजे. परंतु परिसरात फिरत असताना माझी नाळ ही व्यवसायाशी आणि व्यवसाय हा नेमकं ग्रामीण भागातला, तर माझी नाळ ही ग्रामीण भागातच जुडली. परिसरात फिरत असताना नवरात्री निमित्त असेल, गणपती निमित्त असेल किंवा मित्रपरिवाराकडे असेल, मला जाणवत गेलं की इथं मोठे मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला उत्तर म्हणून माझ्याकडे काही नसायचं.
जर गोंडेगावचे लोक आले तर ते म्हटले की गोंडेगाव मसल्याचा रस्ताच नाही, पण मी काय प्रयत्न करू शकतो? कारण मी एखाद्या व्यक्तीकडे जर गेलो की शेवटी ते काम त्याच्या हातात असायचं. कुठं कुठं दिघीची नवीन ग्रामपंचायतची इमारत झालेली आहे, त्याच्यासाठी पण आपण झेडपीतनं प्रयत्न केले, गौरव ब्राह्मणांना माहिती आहे. असे अनेक अनेक समस्या मला येत गेल्या त्या या त्या फिरण्यातूनच जाणवायच्या आणि ते उत्तर कुठंतरी मला द्यायला मी कमी पडायचो, कारण ते काम माझ्या हातात नसायचं, ते मला कुठंतरी पुढं बोलावं लागायचं, नाव वापरावं लागायचं, 2-3 फोन वापरावं लागायचे आणि तरी सुद्धा तसले काही कामं होत नसायचे. तर कुठंतरी जाणवलं की काहीतरी आपल्याला एक रस्ता लागेल, काहीतरी एक उत्तर लागेल या प्रश्नांना. आणि खऱ्या अर्थाने त्यातून मी चाचपणी करायला लागलो की आपण समाजकारण करत होतो, पुढचं पाऊल उचललं पाहिजे का? भाषणात तर अगदी तुम्ही तिकिटापर्यंत गेले, पण तसं तर काही नाहीये. मी सामाजिकरित्या आपल्या या गटात, आपल्या या परिसरात सक्रिय व्हायचाच निर्णय घेतलेला आहे. सक्रिय हा वेगवेगळ्या दृष्टीने आहे, सामाजिक दृष्टीने देखील आहे, राजकीय दृष्टीने आहे, परंतु त्यात तुमच्या सगळ्यांचं मार्गदर्शन, तुमच्या सर्वांची साथ ही नक्कीच मला या ठिकाणी लागेल. युवक हे समाज.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आताच आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.